हाक ऐकताच मोहन समजला आईचं काहीतरी काम आहे आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते कपाळावर आठ्या घालतच मोहन घरात आला त्याला खेळायला जायचे होते मोहनला पाहताच आई म्हणाली अरे राजा एक छोटस काम करशील का रे मोहनने चेहरा कसानुसा केला अरे जरा मला दुकानातून डाळ तांदूळ आणि साखर आणून देणारे पटकन मोहनने आईकडून पैसे व पिशवी घेतली आणि दुकानदाराकडे निघाला दुकानदाराकडून साखर डाळ आणि तांदूळ घेतले दुकानदाराला पैसे दिले दुकानदाराने परत दिलेले पैसे त्याने खिशात कोंबले धावतच घर गाठले मोहनने घरात पिशवी ठेवली आईला पैशांचा हिशोब देण्यासाठी मोहनने आकडेमोड केली कागदावर हिशोब मांडला खिशातले पैसे काढून भराभरा मोजू लागला दुकानदाराने चुकून पन्नास रुपये मोहनला जास्त दिले होते त्याने हळूच पाहिले आईचे लक्ष नव्हते आई कामात होती मोहनने थरथरत्या हाताने ती पन्नासची नोट पॅन्टच्या खिशात ठेवली त्याने आईला हिशोब दिला उडलेले पैसे मोजून दिले आई काही म्हणणार तोच आईची नजर चुकवत मोहन म्हणाला आई मी खेळायला जातो मोहनचे मित्र खेळ खेड़ खेळण्यासाठी वाटच पाहत होते सर्वजण खेळात रमले पण त्याचे मन खेळात रमेना मोहन घरी आला आई मोहनची वाटच पाहत होती चल हातपाय धुवून ये जेवायला बसूया मोहनने वरण भात कालवला एक घास घेतला एवढ्यात आई म्हणाली अरे तू सकाळी आणलेल्या तांदळाचा हा भात आहे काय कसा आहे तांदूळ मोहन अस्वस्थ झाला त्याच्या पोटात खड्डा पडला त्याला घास गिळता येईना घास तोंडातच फिरू लागला त्याने बळेबळे घास गिळला वर घटाघटा पाणी प्यायला अरे मगाशी दुकानातला माणूस येऊन गेला घरी आई म्हणाली त्याला आईचे पुढचे बोलणे ऐकूच आले नाही भीतीने त्याचे पाय लटलटू लागले पोटात बागबुक होऊ लागले त्याला ती खिशातली नोट टोचू लागली आई पुढे म्हणाली तो माणूस म्हणाला की सकाळी दुकानात खूप गर्दी होती त्या गर्दीत थोडा घोटाळा झाला थोडी गडबड झाली मग त्याच्या लक्षात आलं त्यानं तुला चुकून मोहनला पुढे ऐकणे असह्य झाले त्याला वाटले आपण कबूल करावे आईला सांगावे आपण पन्नास रुपये घेतले त्याने डावा हात खिशात घट्ट धरला आणि इतक्यात उजवा हात वर केला पण मोहन काही बोलू शकला नाही आईने त्याला वरण वाढले आणि म्हणाली अरे त्या सकाळच्या गडबडीत त्यानं तुला तांदूळ दिलेच नाहीत थोड्या वेळाने मी पुड्या उघडल्या तर दोन पुड्यात डाळी आणि एका पुडीत साखर मी तुलाच हाक मारणार होते इतक्यात तो आला म्हणाला औवैनी त्या शांताबाईची डाळ तुमच्याकडे आणि तुमचे तांदूळ त्यांच्याकडे समधा घोटाळा झाला अरे म्हणून मी तुला मगाशीच गमतीनं म्हटलं तू आणलेला तांदूळ कसा मोहनचा जीव भांड्यात पडला तो कसा नुसा चेहरा करून हसला बडे बळे जीवला मोहनच्या मनात चलबिचल सुरू झाली ती नोट त्याला स्वस्त बसू देत नव्हती आईची नजर चुकवण्यासाठी त्याने गोष्टीचे पुस्तक वाचायला घेतले पण त्याचे लक्ष लागे ना त्याने पुस्तक ठेवून दिले आई मोहन जवळ येत म्हणाली आज शनिवार आत्ता इतक्यात बाबा येतील मग आज संध्याकाळी आपण बाहेर जाऊ तुला आणि बाबांना शर्टाचं नवीन कापड घेऊ पण हे बाबांना सांगायचे नाही आपण दोघे मिळून त्यांना चकित करू मोहनला अवंडा गिळताना त्रास होऊ लागला त्याच्या डोक्यावरून हात फिरवत आई म्हणाली अरे माझ्या लहानपणी आमची गरिबी होती माझा फाटलेला फ्रॉक पाहून माझ्या मैत्रिणीच्या आईनं मला मैत्रिणीचा फ्रॉक देऊ केला होता पण मी त्यांना ठणकावून सांगितलं काकू आम्ही गरीब जरूर आहोत पण स्वाभिमानी आहोत ज्यांची खरंच ऐकत नसेल त्यांना द्या हे मी घरी सांगितल्यावर आईनं मला शबासकी दिली कोणाचं फुकटचं काही घेतलेलं तिला आवडत नव्हतं बाबांनी दिवाळीला थिगळ लावलेला शर्ट घातला पण मला नवीन फ्रॉक आणला मोहन ढसाढसा रडू लागला मोहनचे डोळे पुसत आई म्हणाली अरे राजा नवीन शर्टाचा विषय निघाला म्हणून ही जुनी गोष्ट आठवली रडायला काय रे झालं तुला हे बघ तू माझा मुलगा आहेस माझ्यासारखा स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहेस मोहनचा हात नकळत खिशावर गेला मोहन ताडकन उठला आणि म्हणाला आई मी आलो एका आणि चपला न घराबाहेर पडला आता कुठे चाललास ती घाल रे आणि आता येतीलच बाबा आईची बोलणी ऐकायला मोहन घरात नव्हताच तो भर दुपारी रस्त्यावरून अनवानी धावत होता तो दुकानात गेला दुकानदार एकटाच हिशोब करत बसला होता मोहनने दुकानदाराला ती पन्नास रुपयांची नोट परत केली म्हणाला सॉरी माझी चूक झाली सकाळी मला तुमच्याकडून पैसे आले यायला उशीर झाला दुकानदार हसला त्याने मोहनला शब्बासकी दिली समोरच्या बडनीतले एक चॉकलेट काढून त्याने मोहन समोर धरले मोहनने हात जोडून पुन्हा एकदा सॉरी म्हटले आणि चॉकलेट न घेतास त्याने घराकडे धूम ठोकली धापा टाकतच मोहन घरात शिरला त्याला नीट बोलताही येईना त्याला खूप भरून आले होते त्याने आईचा हात हातात घेतला आणि म्हणाला होय मी सुद्धा स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहे तुझ्यासारखा होय मी सुद्धा <laughs>